रायगडमधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी आज तळा शहरातील एका कार्यक्रमात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. तसंच या कार्यक्रमानंतर त्यांनी लक्ष्मण उर्फ बाबू शेंडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळेस त्यांच्या घरातील महिला मंडळींनी त्यांचं औक्षण देखील केलं. जनतेचं आणि शिंदे परिवाराचं प्रेम पाहून कुमुदिनी चव्हाण भावनिक झाल्या आणि त्यांना आनंदाश्रू अनावर झाले.
खरंय.
त्यांनी त्यांच्या भावना यावेळी बोलून दाखवल्या.
लेकीचे लाड पुरवले जातात आणि लेकीचा हट्ट हा बांगड्यांचा पहिला असतो. लहानपणापासून लेकीला टिकली बांगडी जास्त आवडते. आणि हे म्हणजे मला थोडंसं डोळ्यातनं पाणी का आलं, माझे वडील 10 एक वर्ष झाले ऑफ झाले. त्याच्यानंतर मला कोणीतरी बांगड्या आणायला वडिलांच्या जागेवरती त्यांनी पैसे दिले, याचं मला जरा जास्त हे झालं. आलं लक्षात?
समजलं.
म्हणजे एकतर माई लेकी, एकतर ना लेकीचं प्रेम बापावर जास्त असते,
प्रत्येकाला असं वाटतं आपलं.
बरोबर.
बापाचं आणि लेकीचं नातं वेगळं असतं. मग ते कळलं का मला का इतकं भरून आलं?
नाही आता
माझे वडील 10 वर्ष झाले ऑफ झाले, 10-12 वर्ष.
हो. असं आम्ही आहोत.
हे राजकारण, उमेदवारी ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहे.
हो, ते नंतरच्या गोष्टी.
पण कधीही या भागात आले आयुष्यात कधीही तरी पण एक लक्षात राहील, एक लक्षात राहील का माझ्या बापाने मला बांगड्यासाठी.
कधी कधी या, बाळाला पण घेऊन या कधी. कधी या.